माननीय प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर लहू वाघमारे, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी निळकंठ बोळगावे सर, या कार्यक्रमाला उपस्थित डॉक्टर लिगाडे सर, आदावले सर आणि आपण सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी. आज आपण दोन कार्यक्रम एकत्रित घेत आहोत. एक राष्ट्रीय सेवा योजनेचा उद्बोधन कार्यक्रम. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना NSS घ्यायचा आहे, प्रवेश करायचा आहे, तर NSS म्हणजे काय माहीत असलं पाहिजे, ती माहिती सांगणं. त्यानंतर दुसरा कार्यक्रम म्हणजे आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे. अशा पद्धतीनं राष्ट्रीय सेवा योजना आणि सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आहे. कार्यक्रम अगदी थोडक्या वेळामध्ये संपन्न होणार आहे. आपल्याला कंटाळा येणार नाही अशा वेळेमध्ये आपण हा कार्यक्रम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे. राष्ट्रीय सेवा योजना ही 1969 मध्ये सुरू झालेली योजना आहे महाविद्यालयीन विद्यार्थ्यासाठी. 1969चा काळ म्हणजे शिक्षणाचं प्रमाण फार कमी होतं, विद्यापीठांची संख्या कमी होती, महाविद्यालयांची संख्या तर खूपच कमी होती. सर्व महाविद्यालय ही शहरामध्ये होते. म्हणून ग्रामीण भागातल्या लोकांचं, सर्वसामान्यांचं जीवन विद्यार्थ्यांना माहीत व्हावं, त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत त्या माहीत व्हाव्यात, त्यांचं प्रबोधन करावं, विद्यार्थ्यांनी जाऊन त्यांना वेगवेगळे प्रबोधन करावं, माहिती द्यावी, त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न करावेत, म्हणून शासनानं सुरू केलेली ही योजना आहे राष्ट्रीय सेवा योजना. ही विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक आहे म्हणून सुरू झालेली योजना आहे. तेव्हापासून ती आतापर्यंत सतत चालू आहे. दरवर्षी हजारो विद्यार्थी सहभागी होत असतात यामध्ये. म्हणजे विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्वाचा विकास कसा होतो म्हणजे पुस्तकातल्या गोष्टी आपल्याला वाचून कळतात, परंतु एखाद्या शेतकऱ्याचं, शेतमजुराचं, सामान्य व्यक्तीचं जीवन कसं असतं, त्याच्या अडचणी काय असतात ते आपल्याला विद्यार्थी दशेत कमी वयात लक्षात येण्यासाठी आपण तिथं गेलं पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे तर लक्षात येईल. ते पुस्तकातून नाही कळणार. म्हणून ज्या गोष्टी पुस्तकात शिकून येत नाहीत, माहीत होत नाहीत, त्या गोष्टी विद्यार्थ्यांना जाणीव व्हावी, तसंच त्या नागरिकांना, गावातल्या नागरिकांना पण त्या ज्ञानाचा उपयोग व्हावा. विद्यार्थ्याकडे जे ज्ञान आहे, म्हणजे आपण स्वतः शिकत असतानाच आपण दुसऱ्यांना पण काही देतो हे आपल्या लक्षात येत नाही, पण आपल्या कार्यक्रमातून ते आपोआप घडत असतं. असा हे परस्पर संबंधाचा कार्यक्रम आहे.
ग्रामीण आणि शहरी या अनुषंगानं. परंतु नंतरच्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये पण महाविद्यालय निघाले आणि आपल्या नळेगावमध्ये पण 98ला हे आपलं कॉलेज सुरू झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्या इथे NSS unit पण इथे दिलेलं आहे. सिनियर कॉलेजला 75 विद्यार्थी संख्या आहे आणि ज्युनियर कॉलेजला 50 विद्यार्थी संख्या आहे. असे 125 विद्यार्थी NSSमध्ये दरवर्षी सहभागी असतात. तर त्यासाठी NSSमध्ये सहभागी होण्यासाठी म्हणजे काय काय असतं त्यामध्ये, NSSमध्ये आपल्याला आपल्या व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी कार्यक्रमाच्या अनुषंगानं तुम्हाला बोलता येऊ शकतं, भाषण करता येऊ शकतं, तुमच्याकडे असलेली कौशल्य तुम्ही इतरांना सांगू शकता. त्याचबरोबर आपल्याला प्रत्यक्ष गावामध्ये जाऊन सर्वे करायचा असतो, सर्वे करता येतो. शिबिरामध्ये आपण आठवडाभर तिथे राहतो, त्या गावात एक निवडलेलं गाव असतं, त्या गावामध्ये शिबिर होतं, तिथं मग आपण शेतकऱ्यांशी संवाद साधतो, विद्यार्थ्यांशी संवाद साधतो, महिलांशी संवाद साधतो आणि त्यांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांना काही विषय आपण सांगत असतो. किंवा महाविद्यालयामध्ये काय काय कार्यक्रम चालतात, NSS अंतर्गत काय कार्यक्रम चालतात ते त्यांना सांगतो आपण. ग्राम स्वच्छता आहे, व्यसनाधीनतेचं निर्मूलन आहे, अशा सर्व कार्यक्रमाचं आपण आयोजन करत असतो. आपण गेल्या वर्षी शिवणखेडला शिबिर आयोजित केलं होतं. तिथं आपण खूप मोठा संगीत रजनीचा कार्यक्रम घेतला. जे कार्यक्रम शहरामध्येच होत असतात, जे ग्रामीण भागातल्या नागरिकांना माहीत नसतात, जिथं शहरामध्ये औरंगाबाद पुण्याला तिकीट देऊन जातात लोक 100 रुपये 200 रुपये, ते कार्यक्रम आपण ग्रामस्थांसाठी तिथे फ्रीमध्ये आपण त्यांचे सगळा खर्च करून त्या टीमचा तो तिथे कार्यक्रम आपण तिथल्या लोकांसाठी केला. तसंच आपल्या अभ्यासामध्ये ज्या अडचणी येतात त्या अडचणी दूर करण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी ध्यानाचा कार्यक्रम आपण तिथल्या विद्यार्थ्यांसाठी घेतला. म्हणजे आपल्यासाठी कार्यक्रम झाला आणि त्यांच्यासाठी झाला, तिथले विद्यार्थी सहभागी करून घेतले. तिथल्या दहावीच्या विद्यार्थ्यांना आपण अभ्यास कसा केला पाहिजे, अभ्यास कसा करावा ह्याचं पण मार्गदर्शन केलं. म्हणजे आपल्या वेळेमध्येच त्यांना येऊन बसायला सांगितलं, म्हणजे दोघांनाही फायदा झाला. म्हणजे आपण अभ्यास करतो पण लक्षात तेवढा राहत नाही, त्याचे काय कारण आहे, किंवा जास्त लक्षात राहण्यासाठी काय केलं पाहिजे, अभ्यासाची कुठली पद्धत असली पाहिजे, कुठला भाग कुठल्या पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे, याचं आपण तिथं सत्र ठेवलं होतं. तिथे फायदा तिथल्या विद्यार्थ्यांना झाला. ध्यानाचा आणि अभ्यासाच्या पद्धतीचा फायदा हा सर्वच विद्यार्थ्यांना होणार असतो. म्हणजे तुम्ही आतापर्यंत माहीत व्हायला पाहिजे ज्या गोष्टी त्या माहीत झाल्या नाहीत, पण आता इथे माहीत होऊ शकतात. आणि संपूर्ण व्यक्तिमत्व विकास करण्याची सुरुवातच इथून असते. आणि ध्यानामधनं तर आपलं संपूर्णपणे व्यक्तिमत्व विकसित होऊ शकतं. तुम्ही भूतकाळात काय होतात हे महत्त्वाचं नाही, तुम्हाला आता काय बनायचं हे जर ठरवलात आणि त्या पद्धतीने एक एक पाऊल पुढे जात राहिला तर तुमच्यामध्ये 2-3 वर्षामध्ये खूप मोठा बदल झालेला असेल. ते बदल करण्याचं जर तुम्ही ठरवलं असेल तर तुम्हाला NSS मध्ये प्रवेश घ्यावाच लागेल, कारण व्यक्तिमत्व विकासासाठी NSS आहे.